सर्वांना नमस्कार. P M G Educational channel सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अठ्ठावीस नोव्हेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी महात्मा फुले यांची पुण्यतिथी, तसेच मराठा सैन्यातील पहिला महिला सेनापती उमाबाई दाभाडे यांचे निधन आणि नासाच्या मरिनर चार मंगळ मोहिमेची सुरुवात यासारख्या महत्त्वाच्या घटना या दिवशी घडलेल्या आहे. हे झाले दिनविशेष. आता आपण अठ्ठावीस नोव्हेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. अठराशे एकवीस पनामाला स्पेनपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे अडतीस प्रभातचा माझा मुलगा हा चित्रपट रिलीज झाला. एकोणावीसशे साठ मॉरिटानियाला फ्रान्सपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे चौसष्ट नासाचे मरिनर चार हे अंतराळयान मंगळाच्या मोहिमेवर निघाले. एकोणावीसशे सदुसष्ट जोसेलिन बेल बर्नेल आणि अँटनी हेविश यांनी पल्सार ताऱ्यांचे अस्तित्व सर्वप्रथम सिद्ध केले. एकोणीसशे पंच्याहत्तर पूर्व तिमोरला पोर्तुगालपासून स्वातंत्र्य मिळाले. दोन हजार तेलुगू भाषेतील महाकवी गुर्रम जाशुवा यांच्या नावाने दिला जाणारा साहित्य पुरस्कार कवी नारायण सुर्वे यांना जाहीर. आता आपण अठ्ठावीस नोव्हेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठराशे त्रेपन्न डॉक्टरेट मिळवणाऱ्या पहिल्या महिला अमेरिकन महिला हेलन व्हाईट यांचा जन्म. अठराशे सत्तावन्न स्पेनचा राजा अल्फान्सो बारावा यांचा जन्म. अठराशे बहात्तर गायक नट रामकृष्ण बुवा वझे यांचा जन्म. अठराशे अमेरिकन वकील आणि राजकारणी मायकेल बेनेट यांचा जन्म. एकोणावीसशे त्रेचाळीस इटालियन मोटरसायकल डिझायनर बिमोटाचे सहसंस्थापक मॅसिमो तंबरुनी यांचा जन्म. एकोणीसशे अडतीस भारतीय विद्वान लेखक एम एम ब कळबुर्गी यांचा जन्म. अठराशे वीस जर्मन तत्वज्ञानी समीक्षक the communist मॅनिफेस्टोचे सहसंस्थापक फ्रेडरिक एंजल्स यांचा जन्म. अठराशे चार तस्मानिया देशाचे तिसरे प्रीमियर विल्यम वेस्टन यांचा जन्म. आता आपण अठ्ठावीस नोव्हेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठराशे नव्वद श्रेष्ठ समाजसुधारक ज्योतिराव गोविंदराव फुले उर्फ महात्मा फुले यांचे निधन. अठराशे त्र्याण्णव ब्रिटिश अधिकारी सर अलेक्झांडर कनिंगहॅम यांचे निधन. एकोणीसशे एकोणचाळीस बास्केटबॉलचे निर्माते जेम्स नेस्मिथ यांचे निधन. एकोणीसशे चोपन्न नोबेल पारितोषिक विजेते इटालियन अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ एनरिको फर्मी यांचे निधन. एकोणावीसशे बासष्ट गायक, संगीत संयोजक व अभिनेते कृष्णचंद्र तथा के सी डे यांचे निधन. एकोणीसशे त्रेसष्ट इतिहासकार व लेखक त्र्यंबक शंकर शेजवळकर यांचे निधन. एकोणीसशे सदुसष्ट सशस्त्र क्रांतिकारक पांडुरंग महादेव तथा सेनापती बापट यांचे निधन. एकोणावीसशे अडुसष्ट बालसाहित्यासाठी प्रसिद्ध असलेले इंग्लिश लेखिका एनिड ब्लायटन यांचे निधन. एकोणीसशे नव्याण्णव अकादमी पुरस्कार विजेते बनारस घराण्याचे सारंगीवादक हनुमान प्रसाद मिश्रा यांचे निधन. दोन हजार एक नाटक निर्माते अनंत काणे यांचे निधन. दोन हजार आठ भारतीय हवालदार जगजिंदर सिंग यांचे निधन. दोन हजार आठ भारतीय सैनिक संदीप उन्नीकृष्णन यांचे निधन. दोन हजार बारा अमेरिकन लेखक झीन झँगलर यांचे निधन. एकोणीसशे चौऱ्याहत्तर रशियन आर्किटेक्ट रुसाको वर्कर्स क्लबचे रचनाकार कॉन्स्टंटिन मेकनिहो यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अठ्ठावीस नोव्हेंबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.